पदाधिकारी तसेच इंडस्ट्रीयल असोसिएशनचे आणि या इंडस्ट्रीचे ओनर्स तसेच सर्व सदस्य आणि इतर पत्रकार, उपस्थित सर्व प्रतिनिधी, आपले या ठिकाणी स्वागत आहे. या बैठकीचा उद्देश आपल्या इंडस्ट्रीमध्ये ज्या सायबर संदर्भात अडचणी निर्माण होतात, जे गुन्हे होतात, त्याच्या संदर्भात सजगता आणण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक अभियान चालू केलेलं आहे आणि ह्या अभियानाअंतर्गत सर्व लोकांना सायबर सुरक्षित गाव, सायबर गुन्हे पासून प्रतिबंध केलेला जिल्हा असं एक अभियानाअंतर्गत आम्ही गावोगावी आणि प्रत्येक विभागातल्या लोकांच्या जवळ आम्ही जात आहोत. शाळा, कॉलेज, इंडस्ट्री आणि आपल्याकडे त्याच दृष्टीने आम्ही आलेलो आहोत. या काळामध्ये आपल्या इंडस्ट्रीच्या ज्या इतर समस्या असतात, मागच्या बैठकीमध्ये बोलताना मी सांगितलं होतं, एक छोटीशी गोष्ट ज्याच्यामध्ये तुमच्या ईमेल I डीमध्ये किंचितसा बदल, म्हणजे एक डॉट किंवा कॉम मधला एक ई एमचा एन एकाला एक जोडून कशा पद्धतीने तुम्हाला चुकीचा मेल येतो आणि त्याच्या आधारे करोडो रुपयांची फसवणूक दुसऱ्या देशात बसून सायबर क्रिमिनल करतात. अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या सायबर क्राईमच्या ज्या पद्धती आहेत त्याबद्दल सगळ्यांना सजग करण्यासाठी आम्ही एक अर्ध्या तासाचं क्लिप तयार केलेली आहे, ती आपल्या सर्वांना दाखवण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपल्या ह्या इंडस्ट्रीतल्या वेगवेगळ्या समस्या असतात, जसं की या ठिकाणी असणाऱ्या कामगार वर्गाची आंदोलनं, त्याचबरोबर आपल्याकडे असणारे वेगवेगळे प्रश्न ज्याच्यामध्ये चोरी किंवा आपल्या मालासंदर्भात असुरक्षा, वाहतुकीचे प्रश्न, तर याच्यामध्ये आपल्याकडचा माल सुरक्षित कसा ठेवावा, आपल्या सुरक्षा यंत्रणांना नेमकं काय केलं पाहिजे, आपल्या सिक्युरिटीने नेमकं कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, या संदर्भात आम्ही माहिती देण्यासाठी त्यांची बैठक आयोजित करायचं ठरवलंय सिक्युरिटीसाठी स्पेशल, जेणेकरून आपल्या कंपनीच्या मध्ये असा कोणता माल आहे की जो अशा पद्धतीचे लोक चोरी करू शकतात. जसं तांब्याच्या वस्तू आहेत, सामान्यतः छोटे छोटे गुन्हेगार त्याच वस्तू टार्गेट करून तशा पद्धतीच्या वस्तू रात्रीच्या वेळेला असुरक्षित कंपाऊंड या ठिकाणावरनं एंट्री करून त्यातल्या घेऊन जाऊन चोरी करतात आणि नंतर मिळालेला माल जो हस्तगत होतो तो खराब झालेला असतो, म्हणजे त्याचा तुम्हाला उपयोग होत नाही आणि नुकसान तर होतं. तर असं करताना तुमचा तो माल ज्या ठिकाणी सुरक्षा आहे, ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक आहे अशा ठिकाणी ठेवला पाहिजे. बऱ्याच वेळा तो कंपाऊंडच्या जवळच्या लांबच्या भागामध्ये जिथं सेक्युरिटीची नजर सुद्धा पोचू शकत नाही एवढ्या दूर ठेवलेला असतो आणि त्याच्यामुळं मग तो तिथपर्यंत पाहू शकत नाही, आमचा प्लॉट मोठा आहे आणि तिथं लक्ष नाही गेलं आणि मागच्या मागं काय झालं ते कळालं नाही. अशा पद्धतीने न होता तो सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या कक्षेमध्ये गेटच्या जवळ आणि सेक्युरिटीचा वळ कसा असेल, त्यांना वेळोवेळी त्या ठिकाणी गस्त करणं, लक्ष ठेवणं कसं शक्य होईल त्याबद्दल आम्ही मार्गदर्शन करणार आहे. त्याची एक माहिती आपल्याला द्यायची आहे. दुसरा विषय आहे की आपल्याकडं जे हे कामगार वर्ग आहेत त्यांच्यामध्ये महिला आहेत, मुली आहेत, त्यांच्या सुरक्षेसंदर्भात बऱ्याच वेळा तक्रारी येतात. त्यांची छेडछाडीच्या किंवा अंतर्गत काही कामाच्या ठिकाणी सेक्शुअल अब्यूज या पद्धतीच्या काही तक्रारी आहेत. तर तशा तक्रारी होऊ नये याच्यासाठी महिलांना कशा पद्धतीने ट्रीट केलं पाहिजे आणि त्यांच्याकडून त्यांच्या सुरक्षेसाठी काय यंत्रणा असली पाहिजे, त्यांच्याशी बोलताना, वागताना, त्याचबरोबर त्यांच्याकडनं काम करून घेताना कशी सुरक्षा बाळगली पाहिजे जेणेकरून त्यांना प्रवासात तसंच कामाच्या वेळी अशा लैंगिक अत्याचाराला बळी पडताना म्हणजे तशा कुठल्याही प्रकारची घटना होणार नाही आणि आपल्याला तशा तक्रारी टाळता येतील. त्याच्यानंतर हा सायबर क्राईमचा जो विषय आहे त्याच्यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर अशा पद्धतीच्या ज्या सगळ्या गोष्टी आपण सोशल मीडिया वापरतो त्याच्यामध्ये सुरक्षित वापर कसा करता येईल आणि ज्याच्यामध्ये दोन समाजामध्ये किंवा जातींमध्ये तेढ होणार नाही, धर्मामध्ये तेढ होणार नाही, अशा कुठल्या पोस्ट आल्या, अशी कुठली अफवा आली तर त्याच्यावर थेट विश्वास न ठेवता, लाईक कमेंट शेअर न करता पोलिसांकडनं माहिती घेऊन त्याच्या सुरक्षिततेची, त्याच्या खरेपणाची खात्री करून मगच त्याच्यावर कमेंट करतील याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. याचबरोबर आपण रस्त्यामध्ये जे कामगार येता जाता त्यांचे अपघात होतात त्यासाठी वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे. बऱ्याच सगळ्या कंपन्यांमध्ये हेल्मेट कंपल्सरी करणं सहज शक्य असतं, कंपनीचे रूल बहुतेक सगळे कामगार पाळतात. तर आपण हेल्मेट कंपल्सरी केलं किंवा त्यांना वेलफेअर ॲक्टिव्हिटी खाली हेल्मेट दिले तर त्यांच्याकडे प्रत्येकाकडे हेल्मेट असेल, ते ट्रिपल सीट येणार नाहीत ह्याच्यासाठी काळजी घेतली, त्यांना जाण्या येण्याची सुविधा कंपनीकडून असेल आणि ते जर कंपनीच्या वाहनाने येतील त्यांना सुरक्षित पार्किंग आत निर्माण केलं. मोटरसायकलची चोरी कंपनीतल्या कामगारांची बऱ्याच वेळा होते, तर त्यांना कंपनीच्या गेटच्या आत जर आपण सुरक्षित पार्किंग उपलब्ध करून दिलं तर गेटच्या बाहेर होणारी त्यांची जी मोटरसायकलची चोरी आहे ती होणार नाही. अशा पद्धतीने वाहतुकीचे नियम पाळले तर रस्त्यावर अपघात होणार नाही.
तर हे त्याचबरोबर व्यसन करून जर तुमच्याकडे कोणी कामगार येत असतील किंवा जात असतील, त्यावेळी आम्हाला माहिती दिली तर अशा अपघाताला ते बळी पडणार नाही, त्यांच्यावर योग्य वेळी योग्य कारवाई करणं आम्हाला शक्य होईल. अशा सर्व इतर गोष्टी सुद्धा सांगणं हा आमचा उद्देश आहे. त्याचबरोबर आपल्याबरोबर संवाद साधणं आणि त्याच्यामधून आपल्या समस्या आम्हाला समजतील आणि त्याच्यावर काही उपाययोजना आम्हाला करणं शक्य होईल, यासाठी हा कार्यक्रम आहे. आपण या ठिकाणी उपस्थित राहिला याच्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही आभार मानतो आणि आपले या कार्यक्रमाच्या उपस्थितीबद्दल मी एस पी सरांनी आपल्याला मार्गदर्शन करावं, एस डी पी ओ सरांनी मार्गदर्शन करावं म्हणून त्यांच्याकडे सोपवतो. जय हिंद.